दही, काजू, क्रीम न वापरता आपण घरच्या साहित्यापासून चमचमीत भाजी आज बनवली आहे. करायला खूप सोपी आहे. दहा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. भाजी बनवता वेळेस जास्त पसारासुद्धा होत नाही आणि बॅचलरसुद्धा सहज बनवू शकतील इतकी सोपी आहे. तुम्ही कलरसुद्धा बघू शकता, भाजीला खूप मस्त आलेला आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक टमॅटो आणि दोन मध्यम आकाराचे कांदे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर आपण घेणार आहोत. आता आपल्याला कांदे ना कसे पण कापून घ्यायचे आहेत, तुम्हाला जसे कापायचे असतील तसे तुम्ही कापून घेऊ शकता आणि टमॅटो पण कोणत्याही आकारामध्ये कापून घेऊ शकता. आता ना टमॅटो जास्त आंबट नसलेलेच घ्यायचे, कमी आंबट असलेले टमॅटो वापरायचे, नाहीतर भाजीला तेवढी छान चव येणार नाही. हे टमॅटो एकदा खाऊन बघायचे आणि मगच वापरायचे, आंबट असतील तर नका वापरू. तर इथं आता एका कढईमध्ये आपण पहिल्यांदा कांदे ना भाजून घेणार आहोत. तर थोडंसं तेल टाकायचं त्याच्यामध्ये, अर्धा टीस्पून तेल टाकायचं आणि कांदे छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. असा कलर आला पाहिजे कांद्याला. आता त्याच्यामध्येच आपण जे एक टमॅटो कापून घेतलं होतं ना, ते टमॅटोसुद्धा कढईमध्ये टाकायचं आणि हलकंसं कांद्यासोबत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला एक इंच आल्याचा तुकडा आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या हे टाकायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्येच आपल्याला दोन बेडगी मिरच्या टाकायच्या आहेत आणि हे सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण कांदा आणि टमॅटो ना मीठ टाकल्यामुळे पटकन शिजतात. आता थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत. अर्धा ग्लास मी इथं पाणी टाकलं आहे, कारण कांदा आणि टमॅटो आपला छान शिजला पाहिजे, एकदम असा मऊ झाला पाहिजे, म्हणून याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि कोथिंबीर थोडीशी टाकायची, काड्यासहित कोथिंबीर घ्यायची आहे. आता आपण हे ना बारीक गॅसवर पाच ते सात मिनटं छान शिजून घेणार आहोत. तर पाच ते सात मिनिटांनी बघू शकता मस्त असा कांदा आणि टमॅटो एकदम मऊ झालेला आहे. पहिल्यांदा बघायचं कांदा आणि टमॅटो छान मऊ झाला की नाही, नाहीतर जर थोडासा कांदा आणि टमॅटो कच्चे राहिलेत ना तर ती ग्रेव्हीचं पेस्ट आपण बनवणार आहोत ना ती व्यवस्थित होणार नाही. म्हणून छान आपल्याला कांदा आणि टमॅटो व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचं आणि मगच मिक्सरला आपल्याला बारीक फिरून घ्यायचं आहे. आमच्याकडे सारखी लाईट जाते ना, म्हणून मी पटकन गरम गरम असता वेळेसच मिक्सरला कांदा आणि टमॅटो फिरून घेणार आहे. तर पहिल्यांदा पाणी न टाकता मिक्सरला छान बारीक एकदम पेस्ट बनवून घ्यायची आहे. नंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा छान आपल्याला मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं आहे. बघू शकता असं आपल्याला ग्रेव्हीसाठी हे बॅटर पाहिजे आहे किंवा टमॅटो कांद्याची प्युरी म्हणू शकता. कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. पहिल्यांदा त्याच्यामध्ये एक तेजपत्ता टाकला आहे आणि एक विलायची टाकली आहे. जर तुम्हाला अजून कोणते खडे मसाले टाकायचे असतील तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता त्याच्यामध्येच ही प्युरी टाकायची आणि छान व्यवस्थित आपल्याला तीन ते चार मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला ही परतून घेत राहायचं आहे, सारखं त्याला ढवळत राहायचं आहे. आता बघू शकता मस्त तीन ते चार मिनटानंतर याला व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे आणि ग्रेव्ही बऱ्यापैकी अशी दाटसर झालेली आहे.
तर आता ही ग्रेव्ही ना आपली तयार आहे. तर बघू शकता आता याच्यामध्ये आपण काही सुके मसाले टाकूयात. खरं सांगू ना, ही भाजी इतकी चमचमीत बनून तयार झाली होती ना, एकदा नक्की करून बघा. जर तुम्हाला काही नाही समजलं तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आता याच्यामध्ये एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून कांदा लसूण मसाला टाकायचा आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला वापरायचा म्हणजे कलर पण खूप मस्त येतो ग्रेव्हीला आणि तरी पण छान येते. तर बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. आता याच्यामध्येच एक टीस्पून किचन किंग मसाला, अर्धा टीस्पून धने पावडर आणि थोडीशी हळद टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला मिळत नसेल ना तर अर्धा टीस्पून गरम मसाला आणि अर्धा टीस्पून धने पावडर टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक टीस्पून आपण कसुरी मेथी टाकली आहे, हातावर चोळून घ्यायची आणि मगच टाकायची आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला कितपत पातळ पाहिजे ग्रेव्ही आणि किती घट्ट पाहिजे तेवढी तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये ना थोडंसं कोमटच पाणी टाकायचं आहे. इथं मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. जास्त पातळ ग्रेव्ही नको आणि जास्त घट्ट नको. आता ना जे आपण हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये शेवभाजी खातो ना तसंच फ्लेवर देण्यासाठी आपण याच्यामध्ये ना एक चमचा मिल्क पावडर टाकणार आहोत. एक चमचा पाणी घ्यायचा आणि एक चमचा मिल्क पावडर घ्यायचा आहे. ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि ते या ग्रेव्हीमध्ये टाकायचं आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तो खूप छान टेस्ट येते, एकदा नक्की या पद्धतीने करून बघा. आता याच्यामध्येच आपल्याला अर्धा कप मसाला शेव घेतली आहे, ती शेव आपल्याला टाकायची आहे. जर तुम्हाला लगेच लगेच ही भाजी खायची असेल ना तर लगेच लगेच शेव टाकायची आणि जर तुम्हाला नंतर एक दोन तासांनी ही भाजी खायची असेल ना तर भाजी गरम करायची आणि मगच शेव टाकायची आणि लगेच ती भाजी सर्व करायची. कारण काय होते नंतर जर तुम्हाला थोड्या वेळाने ही भाजी खायची असेल ना तर शेवची भाजी जरा घट्ट होते, म्हणून लगेच लगेच खायची. नक्की ट्राय करा. Okay, bye.